भाव जर चांगला असला बरं का, भाव जर चांगला असला तर शंभर टक्के ते देऊन जा ना, काय असं त्याला एक चुकला असेल तर दोन. तुला प्रेम आहे बरं ना. मी जवळ गाडी होती ना पुढे काय करू तुला जर वाटलं ना रेला तर साखर पुढे एवढं चाललं हा हा तू मकाचा मकाचा खालचा रोड ना तू जरी लावलं तरी सुद्धा काय उंच मग टाकायला अडचण येते ना.
टाकळी ढोकेश्वर. गाडीचं भाडं काय आहे दुसरं? ढोकळा नाही रे, वडापाव. काय दाखवू?
तेवढा आता तुम्हीच बरं पगार देऊ नका मला. नाही, ते फॅक्टरी लावून घ्यायचं आपण पाणी
नाही तर तुला पावडर काढून राहते तिथे गेलाय.
नाही तर ते म्हणले बा कुठे म्हणलं का त्याच्यात पावडर घालवले भेटला तू विषय चालला होता आता.
काय कंटिन्यू वाढवायची.
नाही, आम्ही अण्णा कोण घेऊनच काढवणार विकास नाही आणणार.
आम्ही आज संध्याकाळी प्रयोग करणार आहे. काय काय फरक पडतो?
आणि अण्णाला सांगू नको. आमची बायको काय आम्हाला.
बोर झालाय लई, कटाळा आलाय. ते वाळवणी ते टिंग्या टिंग्या वाळवणीत. ग्लास घेऊन आला कोण भावड्या? सॅनिटायझर घेऊन आलाय देव. कुणामुळं? आधी हात धुणार, मग हातानेच धुणार. टँगो चार्ली. मोहाची जास्त मोह नको करू. मोह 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 के तारे. भंडारदऱ्याला जाऊ ना, भंडारदऱ्याला कधी जायचंय?
चलो भंडारदरा. मोह झाला. भंडारदरा नाही बुवा, पाच पुडा पर्वत रांगेत जाऊ, तिथं ओळखीचे आहेत. पंधरा ऑगस्ट ठरवा ट्रिप, चला. गौतम, किती किती काढायची? तुझी गाडी, गौतमची गाडी. तीन चार जणच आपण, चार पाच जणच जाऊ. किती जण जायचे तवा? स्कॉर्पिओ लेके जाएंगे, लुटीत लुटीत आएंगे. अरे पण स्कॉर्पिओ घेऊन जायला तिकडून येताना लुटीत आणावं लागेल. ओनली डिझेल पेट्रोल टाकू ना मग, डिझेल पेट्रोल. पाच जण हा. बावड्या, गौतम, मी, अजून मग दोन कोण? दोन, अजून दोन कोण? पाच जण जाय, पण तिघं तर झालो. पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट कधी नाही, पंधरा ऑगस्टला जायचं. हा काम घे करून जाऊ पंधरा ऑगस्टला भंडारा. मस्त ते सगळे स्पॉट माहिती ते झाले. हा गौतमची घेऊ, त्याला काय दावा. तिकडून येताना खांद्या उचलून आणू गौतमची. अजून कोण? हा मग मी तेच म्हणतो, आपण तिघ जण झालो, अजून दोन कोण? अं, माठ्या. ना, बरोबर आहे, खांद्यावर उचलून आणा ना ते गौतमची गाडी नाही द्या हो. संभा, विनोद, गौतम, तू, मी, ओके. चालेल ना. घ्या सगळ्यांना कॉन्फरन्सवर.
पंधरा फिक्स. पंधरा काय, हा पंधरा तारीख फिक्स. पंधरा तारखेला सगळ्यांना सुट्ट्या राहत्यात, जाऊ. हा फिक्स म्हणजे फिक्स. जाऊ पंधराला, त्याला काय जावा. ते पाहू ना त्यावेळेस. त्यावेळेस पाहू आपण ही कोण आणणार ते. एकदा घरातून पाय बाहेर पडला का. हा आंबा पण घेऊ. एक हजार पर पर्सन, ओके. चालतंय, काय अडचण नाही. हा ते वेगळा खर्च करू. सगळे खर्च असे साईडला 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 करू. ह्यो खर्च साईडला, त्यो खर्च साईडला, त्यो खर्च साईडला. येऊ जाऊन एकदा. हा एकच नंबर. नाथखुळा. कारखाना म्हणजे कारखाना, कारखान्याचा नाद नाही करायचा. ये कारखान्यातून घेऊन. वा. गौतम म्हणजे लय खतरनाक माणूस. हा बावड्या आहे गावत्या म्हणजे लय खतरनाक. त्याचा नाद नाही करायचा कोणी. म्हणजे एक ड्रम पाण्याचा म्हणजे काय सोपं आहे का ते काम? ओके. आज कुठे आहे? आज अं, भावड्या पारनेरला आहे, मी टाकळीला आहे. आजच घेऊन ये. घरी.
मला वाटलं आज काम आहे, मग आज पाहिलं असतं नाही का, हे करून आपण टेस्ट करून पाहिलं असतं कसं काय भाऊ, म्हणजे अं, आपल्याला त्या अं, आपल्या युद्ध सामग्रीमध्ये ते वापरता येईल का, त्यासाठी आज त्याची थोडीशी टेस्टिंग केली असती. आज अ, भास्कर पटेकरांचा वाढदिवस आहे आणि त्याच्यामुळं तिथे आज अ, बिर्याणीचा बेत आखलेला आहे. बघ बघ विचारून बघ. आज संध्याकाळी बिर्याणीचा बेत आहे आपल्याला. आपण जाऊया तिथे, हजेरी लावूया, थोडे दोन दोन घास खाऊया. हा, आला होता ना, मला पण अ, मला कालच सांगितलं. हा, मी चेक करीतो ना ओरिजिनल आहे का नाही. परत ते त्रास नको व्हायला. आपण जबाब माझ्या जबाबदारी जाणार ना तुम्ही. एकंदरीत अ, पागल. कल्पना दही फळे. ए, ते खरंच पाहिजे का टेस्टर कारखान्याला? येऊ का मी? कल्पना दही फळे. अरे लाईक करा कोणतरी त्या बटनावर दाबून लाईक केलं म्हणजे मग थोडस मला व्हिडिओ हे करता येईल. सांगू का? हा सांग सांग. मी टेस्टर होतो. नाही नाही, संपवणार नाही, टेस्टर होईल मी. थोडी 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 टेस्ट करून पाहिल, तुम्हाला सांगाल ते कसं आहे काय आहे. अरे हे कल्पनाताई कोण आल्यात? नमस्कार कल्पनाताई. कुठून बोलताय कल्पनाताई? मी सुद्धा हाय म्हणलोय त्यांना, त्या ताईंना हाय म्हणलोय. गौतम सर तुम्ही लाईक करा ना. कोणी केलं लाईक काय माहिती.
लाईक करणाऱ्याचे धन्यवाद. आजचा व्हिडिओ हा, आजची लाईव्ह टाकून देणार मी ह्याच्यावर. गेले बा, पळाले. बावड्या पळाला काय? Okay okay, thank you thank you Gautam. Okay bye, okay bye Gautam. आमचे पण साहेब इथे ते मी पण आला आला आला. फिर मिलेंगे लाईव्ह नाही आला बावड्या. जाऊ नको आता. फिर मिलेंगे आया, बावड्या आया. बावड्या लाईक कर. विशाल सर, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. ओके विनोद और सबको बताओ. अं, विनोदला फोन करतो मी आता, पंधरा तारखेचं फिक्स झालंय म्हणून. आणि अं, संभाला पण, अं, संभाच नंबर आहे माझ्याकडे, करतो संभाला पण फोन करतो मी. जाऊया भंडारदरा ट्रिप पंधरा ऑगस्ट. हा प्लॅन पण कोणती पंधरा? ही पंधरा का पंधरा ऑगस्ट? पंधरा जून का पंधरा जुलै का पंधरा ऑगस्ट? पंधरा ऑगस्टला लय गर्दी राहते तिथं. आता खरी मजा, लय पाऊस मस्त, धुकं बिकं लय भारी. अं, तिकडं ते शेवटच्या गावाला जाऊ भंडारदऱ्याच्या.